नमस्कार, तर आज मी बनवणार आहे अगदी सिंपल पद्धतीने biryani. मी हे बासमती बिर्याणीचे तांदूळ घेतलेले आहेत आणि हे तांदूळ स्वच्छ 2-3 वेळा धुवायचे आणि याच्यामध्ये पाणी भरून 20 मिनटं तसेच झाकून ठेवायचे. तांदूळ आपले छान भिजत आहेत तोपर्यंत एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे तेल घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि अख्खे खडे गरम मसाले घालून घ्यायचे. झाकण ठेवायचं आणि पाण्याला छान उकळी काढून घ्यायची. तोपर्यंत मी इथे कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि ह्या तेलामध्ये कांदा लालसर फ्राय करून घ्यायचा आहे. मी 1 किलो तांदूळ घेतले तर 1 किलो तांदळासाठी मी 1 किलो चिकन घेतलं आहे. त्याच्यामध्ये ओली मिरची, आलं लसूण, कोथिंबीर, कढीपत्त्याची पेस्ट, दही, हळद, मसाले, मालवणी मसाला, मिरची पावडर. मी मालवणी मसाला 2 चमचे आणि मिरची पावडर 2 चमचे घातलेली आहे. चवीप्रमाणे मीठ. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्धा तास तसंच झाकून ठेवायचं. पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. मी पाण्यामधले खडे मसाले काढून घेते आणि आता ह्याच्यामध्ये भिजलेले तांदूळ घालून घ्यायचे. 90% भात आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा भात आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल. एकीकडे कांदासुद्धा फ्राय झालेला आहे. हा कांदा मी काढून घेते. तेल त्याच्यामध्ये भरपूर आहे, त्याच्यामुळे हे झाऱ्याने गाळून घ्यायचं. कढईतलं थोडंसं तेल कमी करून मी त्याच्यामध्ये खडे मसाले घातले. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घातला आहे. मी इथे मोठे 5 कांदे चिरून घेतलेले आहेत. कांदे अगदी बारीक बारीक चिरून घ्यायचे. त्यानंतर मी ते 1 चमचा आलं लसूण कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पेस्ट घालून घेतले. हा कांदा आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. मी इथे 3 मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटोसुद्धा तेलावरती छान परतून घ्यायचा. परतून झालं की त्याच्यामध्ये चिकन घालून घ्यायचं. चिकनला मसाले छान लागलेले आहेत आणि याच्यामध्ये चिकन चांगलं परतून घ्यायचं. ताटात मसाला होता त्याच्यामुळे मी ताटातच थोडं पाणी घातलेलं आहे आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि 15 मिनटं झाकण ठेवायचं. स्लो गॅसवरती 15 मिनटं चिकन शिजू द्यायचं. चिकन छान शिजलेलं आहे. मी त्याच पातेल्यामध्ये 1 थर भाताचा खाली लावलेला आहे. त्याच्यानंतर वरून चिकन घालून घ्यायचं. चिकन घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपण तळलेला कांदा आहे तो घालायचा आणि त्याच्यावर कोथिंबीर घालायची. मी इथे तळलेला कांदा घालून घेते आणि त्याच्यानंतर थोडी कोथिंबीर पण घालून घ्यायची आणि त्याच्यानंतर परत एकदा भाताचा लेयर द्यायचा. अशा प्रकारे आपल्याला 2 लेयर चिकनचे आणि 3 लेयर भाताचे द्यायचे आहेत. त्यानंतर वरून थोडं साजूक तूप घालायचं. इथे मी 2 ते 3 चमचे तूप घालून घेते आणि दुधामध्ये थोडं केसर भिजत घातलेलं होतं ते दूधही वरून घालून घेणार आहे. तुम्हाला कलर आवडत असेल तर तुम्ही कलरसुद्धा वापरू शकता, पण केसरचा फ्लेवर बिर्याणीला छान येतो.
त्यामुळे मी केसर वापरलेलं आहे. आणि याच्यावरती झाकण ठेवायचं, एक 15 मिनटं झाकून ठेवायचं. ही आपली अगदी सोप्या पद्धतीने biryani तयार झालेली आहे. खूपच टेस्टी लागते. अशा पद्धतीने biryani घरी नक्की करून बघा. बिर्याणीबरोबर मी थोडी कोशिंबीर बनवलेली आहे. त्याच्यामध्ये काकडी, दही, कोथिंबीर, कांदा आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. ही आपली मस्त चवदार अशी biryani तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.